तर आज आपण कारल्याची भाजी करणार आहोत आणि पाहू शकता मस्तपैकी आपण कारली घेतलेली आहेत आणि छानपैकी गावरान पद्धतीमध्ये आज आपण कारल्याची भाजी करणार आहोत. तर कारले आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता ते आपण कट करूया. आता या कारल्यांमधले बिया आपण काढून घेऊया. सर्व बिया अशाच काढून घेऊया. तर आपण सर्व कारली येथे चिरून घेतलेली आहे आणि बिया काढून घेतलेल्या आहेत, पाहू शकता. आता या कारल्यांमध्ये आपल्याला कडू होऊ नये कारलं, म्हणून या कारल्यांमध्ये आपण थोडंसं मीठ टाकणार आहोत. थोडंसं मीठ टाकायचं आणि असं चोळून घ्यायचं सगळीकडून, म्हणजे कारलं चवीला देखील छान लागतं, आतपर्यंत काही मीठ मुरलं जातं, त्याच्यामुळे मसाला देखील छान लागतो खायला. सगळ्या कारल्यांना आपण मीठ लावून घेतलेलं आहे. शेंगदाणे, कोथिंबीर, खोबरे, कारळे, धनं, लसूण आणि थोडंसं आलं हे वाटण आपण घेतलेलं आहे. आता आपण धने भाजून घेऊया. थोडेसे लालसर होऊन द्यायचे आहेत. आता काढून घेऊया. आता आपण कारळे भाजूया. चटचट केले की आपण लगेच काढून घेणार आहोत. शेंगदाणे तर मस्तपैकी आपले शेंगदाणे भाजले आहेत. आता ते काढून घेऊया आपण. कारळं, धनं आपण शेंगदाणे छानपैकी भाजून घेतलेले आहेत. आता पाटावर वंट्यावरती छानपैकी हे वाटण करून आणूया. आता खोबरं टेचून घेऊया. पाणी टाकूया. पाणी नाही टाकायचं, तसंच वाटण करून घ्यायचं.
कोथिंबीर आणि लसूण वाटून घेऊया. कोथिंबीर थोडीशी आपण चेचून घेऊया, म्हणजे कांड्या छान बारीक होतील. पाणी टाकायचं आहे आणि वाटण करून घ्यायचं आहे. आता शेंगदाणे टाकूया. शेंगदाणे आपल्याला जास्त बारीक नाही करायचे. पुन्हा एकदा सगळं वाटण एकत्र करून वाटण करून घेऊया. पाहू शकता मस्तपैकी वाटण येथे तयार आहे. काढून घेऊया. वाटणामध्ये आता मसाले घालूया. 1 चमचा लाल तिखट, घरगुती काळा मसाला, हळद थोडीशीच घालायची आहे, चवीनुसार मीठ. तर हा सर्व मसाला आपण एकत्र करून घेऊया. व्यवस्थित सगळा एकजीव करायचा आहे. भाजी करायच्या आधी एक 10 मिनटं तरी कारले छानपैकी चिरून घ्यायचे आणि हे मीठ लावून ठेवायचं. आता हा मसाला आपण यामध्ये भरून घेऊया. म्हणजे आधी जे मीठ भरलेलं आहे आपण त्याच्यामुळे कारली चवीला खूप छान लागतात. तर अशा पद्धतीमध्ये आता सर्व कारले आपण भरून घेऊया. कढईमध्ये आता तेल टाकून घेऊया. कढईतलं तेल छान गरम झालं आहे. यामध्ये मोहरी टाकूया, थोडेसे जिरे, थोडासा कढीपत्ता, हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट. कारली यामध्ये टाकून घेऊया. आणि परतून घेऊया. तेलावरती कारली छानपैकी परतली गेली आहे. आता आपण वाफ काढूया. मंद गॅसवरती एक 5 मिनिटं वाफ काढायची आहे. आपण झाकण काढलेलं आहे. तेलावरती कारली आहे ना छानपैकी परतून घ्यायची.
मंद गॅसवरती एक 5 मिनटं तेलावरती छानपैकी परतून घेतली ना की मस्त होतात कारली. पाटा आपण जो धुवून घेतलेला होता आणि हे वाटण मिक्स करूया. तर हे पाणी आता आपण कारल्यामध्ये टाकूया. आता गॅस मोठा करायचा आहे आणि थोडंसं मिक्स करूया आपण कारलं. अजून थोडंसं पाणी टाकूया आपण. मोठा गॅस करायचा, उकळी आणायची आणि मंद गॅसवरती एक 5 ते 10 मिनटं छानपैकी शिजून द्यायचं आहे. तर पाहू शकता मस्तपैकी आपली कारल्याची भाजी येथे तयार आहे. गावरान चवीची मस्तपैकी गावरान तडका झणझणीत खमंग अशी आपली भाजी येथे तयार आहे. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्कीच अशा प्रकारची भाजी एकदा तरी करून पहा.